साल दोन हजार वीसमध्ये कोरोनाच्या संकटामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. तसंच त्यानंतर राज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकाही पार पडल्या. त्यानंतर अखेर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी असा सवाल उपस्थित झालाय. मुंबई महानगरपालिकेवरील प्रशासकाच्या कारभाराला येत्या सात मार्च रोजी तब्बल तीन वर्ष पूर्ण होत आहेत. मुंबई महानगरपालिकेची मुदत ही सात मार्च दोन हजार बावीस ला संपुष्टात आली होती. येत्या सात मार्चला महानगरपालिकेवरच्या प्रशासकीय कारभाराला तब्बल तीन वर्ष पूर्ण होतील. चार वर्षांपासून निवडणुकीच्या सुनावणीवरती तारीख पे तारीख सुरूच आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयात बावीस जानेवारीला निवडणुकीबाबत सुनावणी होणार असून न्यायालयाच्या निकालावर निवडणुकांचं भवितव्य अवलंबून आहे. तर एका बाजूला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी, या स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या वेळेला कुठल्या मुद्द्यांवरती चर्चा होणार याची आता नव्या वर्षामध्ये सुरुवात झाल्याचं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. मात्र या संदर्भातला बावीस तारखेचा येणारा निर्णय याकडे तुम्हा आम्हा सगळ्यांचं लक्ष लागून आहे आणि आता काय नेमकं घडतं त्यावर आपलं लक्ष असेलच. तर प्रलंबित निवडणुका नेमक्या कुठल्या कुठल्या आहेत, काय काय आहेत त्यावर एक नजर टाकूयात. तर महानगरपालिका किती आहेत एकूण? एकोणतीस ज्यांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. नगरपालिकांची संख्या आहे तब्बल दोनशे सत्तावन्न. त्यानंतर जिल्हा परिषदांची संख्या आहे सव्वीस, तर पंचायत समित्या आहेत दोनशे एकोणनव्वद. कोरोना कोरोनानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याकडे लागलेलं लक्ष आणि प्रलंबित निवडणुकांवरती आपण एक नजर टाकली. बरं, आणि याच अनुषंगानं आपल्या बेधडक भूमिकांसाठी ओळखल्या जाणाऱ्या राज ठाकरेंनी नवीन वर्षाच्या निमित्तानं आपल्या एक्स हँडलवर एक पोस्ट केली. पंचवीस वर्षामध्ये अनेक बदल तरी देखील काही गोष्टी आहेत तशाच राहिल्या. मराठी माणूस हा अजूनही महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये असुरक्षितच असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. तसंच मराठीवर हल्ला केल्यास मराठी माणूस अंगावर येईल आणि हिंदू माणसाच्या गळ्याला नख लावल्यासही तो अंगावरती येईल असा इशारा राज ठाकरे यांनी यावेळी दिलाय. त्यांच्या पोस्टमधील काही महत्त्वाचे मुद्दे आणि त्यावर एक नजर टाकूयात. तर एकंदरीतच स्वतः राज ठाकरे आपल्या एक्सवरती कशा प्रकारे व्यक्त होताना दिसतात. पंचवीस वर्षात जरी खूप बदल झाला असला तरी अनेक गोष्टी तशाच राहिलेल्या आहेत. मुंबईसारख्या महानगरात जी महाराष्ट्राची राजधानी आहे तिथे मराठी माणसाला असुरक्षित वाटणं, तरुण मुला मुलींच्या हाताला काम न मिळणं, पण त्याच वेळेला बाहेरच्या राज्यातून येणाऱ्यांना नोकरीच्या संधी मिळणं किंवा उपलब्ध होणं, बेरोजगाराला जात नसते पण त्याला ती जात जाणवून देऊन जाती जातीत भांडणं लावणं, शेतकऱ्यापासून ते सर्वच कष्टकऱ्यांचं आयुष्य हे महागाईनं अक्षरशः होरपळून निघालंय. आणि या आणि इतर प्रत्येक समस्येच्या वेळेस लोकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आठवण होते, पण नेमकं मतदानाच्या वेळेला पक्षाचा विसर पडतो असं त्यांनी आपल्या या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. पण ठीक आहे, हे स्वीकारून आपण आता काही बदलांसकट पुढे जायला हवंय. मी मागे म्हटलं तसं मराठीवर कुणी हल्ला केला तर मराठी म्हणून आणि हिंदू माणसाच्या गळ्याला नख लावलं तर हिंदू म्हणून मी अंगावर येईल असं स्वतः राज ठाकरे म्हणतायत. तर राज ठाकरेंच्या या शुभेच्छांमध्ये दडलेल्या मराठी माणसाचा विषय यावर अधिक चर्चा करण्यासाठी मनसेचे प्रवक्ते हेमंत कांबळे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यावेळेला आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुरुवात अर्थातच मी हेमंत कांबळे आपल्यापासून करेल. मराठी माणसाची कणव ही आतापर्यंत खरोखर महत्त्वाची होती, मात्र येत्या काळातील येणाऱ्या समस्या त्या अनुषंगानं राज ठाकरे यांच्या शुभेच्छा कुठला इशारा करताना दिसतात?
प्रथम मी तुम्हालाही नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि त्यासोबत किशोरीताईंनाही या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
आपल्यालाही शुभेच्छा.
आजचा हा राजसाहेबांचा जो जी पोस्ट होती ती महाराष्ट्र सैनिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतानाच गेल्या अठरा वर्षामध्ये पक्षाची जी वाटचाल आहे त्यात आलेले अनेक चढ उतार आणि त्याचसोबत त्यांनी जी खंत एक निर्माण व्यक्त केली की ज्या ज्या वेळेला आता म्हणजे या विधानसभेच्या निवडणुकांनंतर काही ठिकाणी जे काही प्रकार घडले म्हणजे मराठी भाषेला डावलण्यापासून की जे सापत्तपणाची भावना जे निर्माण होते आणि त्यासोबत विधानसभेत बघा, विधानसभेच्या शपथविधीवेळी अनेक आमदारांनी म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत महाराष्ट्रात निवडून जातात, अनेक राज मी तर म्हणतो राजकीय पक्ष ज्या लोकांना उमेदवारी देतात त्यांनी हिंदी असेल, सिंधी असेल, उर्दू असेल, इंग्रजी अशा भाषांमध्ये शपथा घेतल्या.
हम्म. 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 बर. हम्म. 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 हम्म.
त्याचसोबत जे डोंबिवली असेल, ठाणे असेल किंवा गिरगाव असेल तिथे जे प्रकार घडले तर हे कुठे ना कुठे मराठी माणसाला डावलण्याचा किंवा मराठी भाषेला कुठेतरी दुय्यम लेखण्याचा जो प्रयत्न होतो ती त्यांनी खंत व्यक्त केली.
हम्म.
आणि त्याचसोबत महाराष्ट्र सैनिकांना एक त्यांनी दिशाही दिलेली आहे की येणाऱ्या वर्षात आपल्याला कशा पद्धतीचं काम करायचं आणि थोड्याच दिवसात काही ते अशा प्रकारचं मार्गदर्शनही करणार आहे.
हम्म. बर. हेमंतजी, मी आपल्याकडे येईन, मात्र किशोरीताई तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे. मराठी माणूस आणि मुंबई अतूट नातं आहे, मात्र मराठी तरुणांच्याच हाताला काम नाहीये. सुरक्षितता, महिलांचे प्रश्न यावर राजधानी मुंबईमध्ये कधीतरी आता एकत्र येणं गरजेचं झालेलं आहे, ही काळाची गरज आहे आणि त्या अनुषंगानं ही साध आपण पाहायची का? मराठी माणसाच्या हिताची जबाबदारी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना या नात्यानं किशोरीताई कसं घेणार?
आपल्या माध्यमातून इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आपण सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय.
आपल्यालाही.
कारण व्यवहार आपण याच दिवसापासून करतो, त्यामुळे ते जास्त गरजेचं आहे.
हम्म.
आणि राजसाहेबांचं मी पाहिलं ट्विट, वाचलं पण
हम्म, हम्म, हम्म.
मला असं वाटतं की मराठी माणसाचं भवितव्य हे आपण एकोणीसशे बहात्तरला ज्यावेळेला खऱ्या अर्थाने सुरुवात केली, मग त्यामध्ये स्थानिक लोकांच्या समितीची स्थापना झाली, भारतीय कामगार सेनेची स्थापना झाली.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
मला आठवत आहे एकोणीसशे ब्याऐंशीला नर्सिंगमध्ये जास्तीत जास्त केरळ विरळच्या मुली घेतल्या गेल्या होत्या.
हम्म. हो हो.
आणि त्यावेळेला मग ते chhagan bhujbal साहेब असतील, ह्या लोकांनी खूप मोठा आवाज उठवून आजही त्या क्षेत्रात आता मराठी मुलींचाच भरणा जास्त आहे.
हां हां.
या याच्यामध्ये प्रादेशिक पक्षाची जी गळचेपी चालली आहे ती खऱ्या अर्थाने दोन हजार चौदापासून चालू झाली आहे प्रादेशिक पक्षांची.
हां हां हां. हम्म.
आणि त्या प्रादेशिक पक्षांमध्ये मग ते मनसेचा पक्ष असेल, शिवसेना म्हणून, मी पूर्ण शिवसेना म्हणेन.
हम्म.
आता ते आपण लेबल लावलं आहे शिंदेची स सेना, उबाठाची सेना वगैरे, पण ही पूर्ण सेना याच्यामध्ये भाग करून खऱ्या अर्थाने मराठी माणसाचंच नुकसान करण्याचा जो काही सुपारी घ्या घेतली असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याला असं वाटत होतं की केंद्राबरोबर आपण मिळवून घेऊ आणि केंद्राशी मिळवून घेऊ म्हणण्यापेक्षा केंद्राकडनं आपल्याला महाराष्ट्राला काहीतरी चांगली मदत होईल.
हम्म. हां.
पण आज मितीपर्यंत केंद्रातून महाराष्ट्राला कधीही मदत होताना पाहिली नाही.
बर.
म्हणजे अगदी ला कोविड काळाचाच तुम्ही आत्ता उल्लेख केला आहे, कारण हा ओघाने जो विषय आला आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून, तर कोविड काळामध्ये केंद्रातून मदत महाराष्ट्रातून केंद्राला पाठवली गेली.
हम्म, हम्म. हो.
भाजपाच्या सर्व आमदारांनी तिकडे पाठवली, पण महाराष्ट्राला दिली नाही. महाराष्ट्रात राहत होते, महाराष्ट्रातच राहतात, महाराष्ट्रातच सत्ता घेतात, पण तसं होत दिसलं.
हां.
आणि मग आपण दोन हजार एकोणीसला पण आपण मिळवून घेण्याचा प्रयत्न केला, पण जसं त्यांची मिठी वाढत चालली आहे आणि त्या ह्याच्यामध्ये आम्ही सगळेच प्रादेशिक पक्ष असेच भांडत राहिलो तर नक्की मराठी माणसाचा गळा घोटण्याचं काम अधिक तीव्रतेने होणार आहे.
हम्म. हम्म. हां. हां. बरोबर आहे. प्रादेशिक पक्षांसंदर्भात तुम्ही चिंता व्यक्त केलेली आहे किशोरीताई. हेमंतजींनाच मला प्रश्न करायचा आहे, येत्या काळातील मुंबई महापालिका असेल किंवा महापालिका निवडणुका महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या, अशा वेळेला तरी प्रादेशिक पक्ष डोळे उघडून जी मगरमिठी आहे त्यातून सुटका करून एकत्र येण्याचा विचार व्हावा का? कारण वर्षाचा पहिला दिवस आहे, आपण मराठी माणसाच्या हितसंबंध आणि त्यांच्याबद्दल बोलतो आहोत. हेमंतजी.
तर मला वाटतं प्रश्न अगदी आता निर्माण झालेला आहे की मराठी माणसाचं अस्तित्व.
हां.
आता तेरा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला आपण एम एम आर रिजन म्हणतो, मुंबई, ठाणे आणि काही अंशात पुणे, पुण्यात पण आता ज्या प्रकारे परप्रांतीयांची जी लोकसंख्या वाढते, तर या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर म्हणजे तो रोजगारावरती घालाय, तो मराठी अस्मितेवरती घालाय, तो मराठी भाषेवरती कुठेतरी आक्रमण होतंय, या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर त्याचबरोबर कुठेतरी मराठी अर्थकारणही तेवढंच, त्याच्याकडेही तेवढंच लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. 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 हां,
पण अर्थकारणाच्या दृष्टीने आणि अर्थ याच मार्गाने कुठेतरी मराठी आणि महाराष्ट्रावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तो काही प्रमाणात यशस्वी होतोय असं मला प्रामुख्याने वाटतं.
बरोबर आहे.
त्यामुळे त्यामुळे भविष्य भूतकाळाकडे पाठ करून हिंदवीचा, महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राची अस्मिता आणि मराठी भाषा या सगळ्या गोष्टींवरती फक्त मनसे, शिवसेना हेच नाही तर काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप हे सगळे महाराष्ट्रात निवडून जातात.
हां. हम्म.
जे काही त्यांचे प्रतिनिधी आहे किंवा जे काय राजकारण ते महाराष्ट्रात चालतं.
हम्म.
त्यामुळे तामिळनाडूमध्ये ज्या वेळेला तमिळ भाषेवरती किंवा त्यांच्या संस्कृती आक्रमण होतं किंवा असे प्रश्न निर्माण होतात तेव्हा एआयडीएमके असेल किंवा डीएमके असेल एकत्र होतात.
हम्म, हम्म, हम्म.
मग कर्नाटकमध्ये कन्नड वेदिका एखादा प्रश्न विचार त्यावेळी तिथली काँग्रेस किंवा भाजप विरोधात जात नाही त्यांच्या.
हम्म, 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 हम्म.
तर अशा वेळेला ज्या वेळेला मराठी भाषा, मराठी अस्मिता किंवा महाराष्ट्राचा प्रश्न असेल, मग महाराष्ट्राचे औद्योगिक प्रश्न असतील, बेरो-, बेरोजगारीचे प्रश्न असतील, इथे सर्व जे दोनशे अठ्ठ्याऐंशी जे निवडून जातात किंवा अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात यांनी महाराष्ट्रासाठी तरी एकत्र आलंच पाहिजे.
हम्म. हो.
हा प्रश्न फक्त मनसे किंवा शिवसेनेचा नाहीये, तर महाराष्ट्राच्या जे जे पक्ष आहेत, मग ते राष्ट्रीय असतील किंवा कोणते राज्य, राज्य पातळीवरचे पक्ष, त्या सर्वांनी येऊन एकत्र महाराष्ट्रासाठी.
हम्म. बरोबर. मग हेमंतजी, मला यावरूनच किशोरीताईंना विचारायचं आहे. किशोरीताई, आत्ता बोलण्यापेक्षा ते करून दाखवण्याची वेळ आलेली आहे. निवडणुकांवेळी सगळे मुद्दे येतात, मतदानावेळी मात्र मतांची फाटाफूट होते. कुठेतरी मराठी मतदार किंवा महाराष्ट्रातले मतदार हे सांभाळून ठेवण्यासाठीची ही सुवर्ण संधी, त्या सुवर्ण संधीकडे लक्ष वेधलंय का राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरेंनी त्या अनुषंगानं पावलं पडायला हवी का? अगदी थोडक्यात किशोरीताई.
आत्ता जे कांबळे यांनी सांगितलं अर्थकारण हे जास्त वाढलंय राजकारणामध्ये आणि तुमच्या निवडणुकीमध्ये.
हम्म. बरोबर. हो हो.
त्यामुळे प्रत्येक मतदार आता तोच विचार करतो, मला काय करायचं आहे, आजचा दिवसाचं होत आहे ना, ओके. विचारधारा संपत चालली.
वैचारिक पातळीवरची जी एक बौद्धिक पातळी होती ती संपलेली आहे. तुमच्या कामाला किंवा तुमच्या सातत्याला काही आता तिथे अर्थ राहिलेला नाही. त्या पंधरा दिवसात जे काय होईल, ज्या पद्धतीने केलं जातं, अक्षरशः असे दलाल उभे केलेले होते की तुम्ही सर्रास वाटप करून टाका.
हं. हो. हं, हं.
आणि मग त्या अनुषंगाने जे घडलं ते आपण पण पाहिलेलं आहे.
हो.
जिथे आम्ही निवडून आलो तिथे झालं नाही का, तर तिथे त्याच्यापेक्षा जास्त झालं.
हो.
पण तिथला जो मतदार आहे म्हणजे सगळ्यांचेच जे ते चिवटपणे राहिले
हं.
त्या विचारधारेला धरून. म्हणजे संमिश्र जिथे वस्ती आहे तिथे मात्र बरेच धोके आले आणि पुढे पण येतील असं चित्र आहे.
हं. पचवावे लागले. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे येत्या काळातील निवडणुकाला सामोरं जात असताना शिवसेना मनसे यांची भूमिका अतिशय महत्त्वाची असेल. धन्यवाद किशोरीताई आणि हेमंत कांबळेजी, आपण आमच्या न्यूज प्लॅनेटमध्ये आमच्याबरोबर सहभागी झालात आणि राज ठाकरे यांचा जो ट्विट आहे त्याचा किती गांभीर्यानं विचार व्हायला हवा या संदर्भात चर्चा केली, त्यासाठी धन्यवाद. तर अनेक जण नवीन वर्षाची सुरुवात ही देवदर्शनानं करत असतात. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या मातोश्रींनी देखील देवदर्शन घेऊन नवीन वर्षाची सुरुवात केलेली आहे.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.